ये मी पप्पा झालो, मुलगी झालेली आहे आणि ही आनंदाची बातमी मला तुम्हाला द्यायची होती. अ, आधी विचार केला की यूट्यूबवर एक पोस्ट करेन, पण त्यात ती मजा नाही आहे. मला तुम्हाला असं पुढे येऊन सांगायचं होतं, ही आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. तुम्ही सर्व माझा एक परिवार आहात आणि कारण तुम्ही एवढं मला प्रेम दिलं, एवढे आशीर्वाद दिले, एवढे प्रे केले आमच्यासाठी, त्यामुळे तुमच्या सर्वांचं खूप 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 धन्यवाद. आणि तुमचं हे प्रेम, आशीर्वाद, माया अशीच आमच्या आमच्या बाळावरही राहू द्या. तर हीच बातमी मला तुम्हाला शेअर करायची होती. आता बाकी याच्यावर प्रॉपर एक ब्लॉग वगैरे नंतर बनवू, म्हटलं आधी येतो बनताय, <laughs> पोस्टमध्ये मजा नव्हती, म्हणून तुम्हाला असं पुढे येऊनच सांगायचं होतं. तर खूप खुश आहे, खूप खुश आहे. कालपासून खूप काही डोक्यात चाललं होतं आणि बाळा आणि आई दोघेही सुखरूप आहेत आणि मी तर बापरे, मी हवेत आहे. मला खूप खूप आनंद झालाय. आणि जेव्हापासून कळालं होतं की अक्षया प्रेग्नेंट आहे, त्या प्रत्येक प्रत्येक क्षणाला अशी मनामध्ये इच्छा होती. म्हणजे मी असं काही हे नव्हतं केलं, मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे हे काय नाही, पण एक सांगतो की तुम्हाला पण सांगितलं होतं मी आणि baby शॉवरमध्ये पण मी तसं सांगितलं होतं सर्वांना, माझी मनातली खूप इच्छा होती की मला मुलगी व्हावी. तर बस मला एवढीच न्यूज तुम्हाला द्यायची होती. आणि आता मी जातो बाळाकडे आणि बाळाच्या मम्मीकडे. आणि thank you so much बरं का, खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रेम असंच कायम आमच्यासोबत असू द्या आणि भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये पुढे लवकरच एक नवीन ब्लॉग बनवू. आणि तोपर्यंत बाय बाय.